कामानिमित्त आणि फिरायला विदेशात असंख्य लोक भारतातून विमानाद्वारे जात असतात. भारतीयांसाठी दुबई हे फिरण्याचं आणि कामासाठी महत्त्वाचा देश आहे. लोक दुबईला कुठल्या ना कुठल्या कारणाने जात असतात. पण गुजरातमधील सुरतमधील या घटनेने सर्वांना धक्का बसलाय. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. सुरत विमानतळावरून एक महिला दर महिना दुबईला जात होती. गेल्या 4 महिन्यांपासून महिलेची दुबई वारी सुरू होती. विमानतळावरील तिची हालचाल आणि वावर पाहता सीमा शुल्क आणि महसूल गुप्तचर संचालनालय म्हणजेच CISFला तिच्यावर संशय आला. CISFने जेव्हा तिला पुन्हा सुरत विमानतळावर पाहिले तेव्हा तिला अडवलं आणि तिची चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळी तिला CISFच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरं देता आली नाही. त्यानंतर जे घडलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तस्करी करणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी विमानतळावर ॲडव्हान्स्ड पॅसेंजर इन्फॉर्मेशन सिस्टीम बसवण्यात आली होती. या सिस्टीमच्या माध्यमातून कोणत्या प्रवाशाने किती वेळा कुठल्या देशात प्रवास केला याची संपूर्ण माहिती मिळत असते. याच आधारावर या महिलेवर CISFला संशय आला होता. ध्यानीमनी काही नसताना नेहमीप्रमाणे 7 जूनला ती दुबईहून सुरत विमानतळावर उतरली तेव्हा तिला रोखण्यात आलं. दुबईच्या ट्रिपबाबत तिला कोणतंही समाधानकारक उत्तर देता आला नाही आणि शिवाय ती घाबरली, म्हणून तिचा एक्सरे काढण्याचा निर्णय घेण्यात आला. पण महिलेने एक्सरे काढण्यास नकार दिला. शेवटी तिला कोर्टात सादर करून वैद्यकीय तपासणीची मागणी करण्यात आली. कोर्टाने वैद्यकीय तपासणीची परवानगी दिल्यानंतर जो धक्कादायक प्रकार समोर आला त्यानंतर सगळेच हादरले. एक्सरे रिपोर्टमध्ये महिलेच्या प्रायव्हेट पार्टमध्ये 2 कॅप्सूल होते, ज्यामध्ये सोनं होतं. ही महिला दुबईला जाऊन सोन्याची तस्करी करत होती. तिच्याजवळ 550 ग्रॅम सोनं मिळालं, ज्याची किंमत 41 लाख रुपये होती. या प्रकरणात महिलेची कसून चौकशी सुरू असून यात कोणाकोणाचा सहभाग आहे हे तपासलं जात आहे.